मुलांच्या नाश्त्यासाठीही आपण देऊ शकतो अशा पद्धतीची आणि सोपी लगेच पुरी आहे. चला तर मग व्हिडिओला वेळ न करता पुरीची रेसिपी. तर इथे लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगत आहे. तर हे आहे आपली कोथिंबीर, पांढरे तीळ, हिरवी मिरची, लसूण, ओवा, जिरे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे आणि चवीनुसार लागणार आहे मीठ. तर इथे मी एक पातेलं मिक्स पीठ घेतलेलं आहे, ज्वारी, गहू आणि डाळीचं पीठ आहे हे. तर हे आपण सुरुवातीला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. नंतर हे बारीक केलेलं आहे मिक्सरमध्ये सर्व एकत्रित हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि ओवा ते इथे आपल्याला घालायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त वापरू शकतात. पांढरे तीळ घालायचे आहेत, यामुळे खूप छान आणि दिसायला पण खूप छान दिसते, त्याचं लुक पण छान येतं आणि टेस्ट पण खूप छान लागते. तर लहान मुलं आवडीने खातात अशा पद्धतीची तिखट पुरी आहे. आपण सॉस बरोबर किंवा दह्याबरोबरही खाऊ शकतो. तर इथे थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. हिवाळ्यामध्ये पांढरे तीळ खूप छान असतात, त्यामुळे आपल्या शरीराची उष्णता वाढून राहते. तर आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं करून ऍड करायचं आहे, एकदाच ओतायचं नाही, कारण जर एक एकदाच ओतलं तर हे आपल्याला पीठ पातळ होण्याची शक्यता असते, त्यामुळे लागेल तसंच पीठ पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आणि हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर यामध्ये तुम्ही हळद देखील ऍड करू शकतात. शिवाय हिरवी मिरची ऐवजी जर तुम्ही लाल तिखट घातलं तरीही चालेल, पण हिरवी मिरची शक्यतो यामध्ये घालायची. जर मुलं तिखट असतील तर तुम्ही मिठाची अशा पद्धतीने पुरी बनवू शकता, कारण ही मिक्स पिठाची असते, मुलांनाही पौष्टिक आहे.
याचे तुम्ही जे आपण थालीपीठ म्हणतो तेही तुम्ही करू शकता. तर असं आपल्याला हे थोडं थोडं मळून घ्यायचं आहे. घट्ट असा याचा गोळा बनवायचा आहे, जास्त पातळ करायचं नाही, कारण हे आपल्याला लाटून नंतर त्याचे छोटे छोटे पुऱ्या बनवायच्या आहे. लागेल तसंच पाणी यामध्ये ऍड करायचं आहे. घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. छान व्यवस्थित असं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. पातळ पीठ मळायचं नाही, कारण आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. त्यामुळे जर पीठ पातळ झालं तर आपल्याला लाटताना देखील पीठ लावावं लागतं आणि ते पीठ परत तळताना म्हणजे तेलामध्ये लगेच सगळीकडे जातं. त्यामुळे शक्यतो कमी पाण्यामध्येच मळून घ्यायचं आहे, म्हणजे घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला नंतर पीठ कमी लागेल. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने इथे आपण गोळा बनवून घेतलेला आहे. जर तुम्हाला लगेच करायचं असेल तर तुम्ही लगेचही करू शकता, नाही तर तुम्ही दहा ते पंधरा मिनिटं याला झाकूनही ठेवू शकता. लगेच केलं तरी काही प्रॉब्लेम नाही, त्याचे लगेच पुऱ्या येतात छान. तर इथे आपला गोळा मळून झालेला आहे. लावण्यासाठी तुम्ही याचे छोटस थोडंसं पीठ घ्यायचं आहे, जेणेकरून म्हणजे आपली पुरी व्यवस्थित लाटल्या जाईल. तर तुम्ही यामध्ये मिक्स पिठाचं ठेवलं पीठ तरी चालेल, नसेल पीठ तर तुम्ही गव्हाचं, ज्वारीचं किंवा डाळीचं तिन्हीपैकी कुठलंही एक जरी नंतर वापरलं तरीही काही प्रॉब्लेम नसतो.
तर इथे आपण आता तेल ठेवलेलं होतं, तर हे तेल आता आपण तापायला ठेवूया आणि पुऱ्या करायला घेऊया. आता करायला लावण्यासाठी मी थोडंसं इथे पीठ काढलेलं आहे, तर ते पीठ घेते मी. तर इथे आपण पीठ काढून घेतलेलं आहे थोडंसं. तुम्ही हे पीठ आधी मळण्याच्या आधी काढून ठेवू शकता. आता आपल्याला इथे तुम्ही छोटे छोटे गोळे करून लाटू शकता किंवा चपाती सारखी करून नंतर झाकणाच्या साहाय्याने तुम्ही त्याला गोल शेपही देऊ शकता. तर इथे मी थोडंसं मोठंच लाटणार आहे चपाती सारखं आणि नंतर ते झाकणाने कट करून घेणार आहे. तर तेल आपलं तापायला ठेवलेलंच आहे. एकदा ट्राय करून बघा. एकदा बनवाल तर मला खात्री आहे तुम्ही डबल डबल परत अशाच पद्धतीने बनवून खा, खूप छान लागते ही आणि खूप पौष्टिक देखील असते, कारण लहान ही उत्तम पर्याय आहे, यामुळे आपण तिन्ही पीठ मुलांना एकत्रित घालू शकतो आणि खायलाही खूप छान टेस्टी लागते. तर इथे मी अशी चपाती करून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड किंवा पातळ बनवू शकता. तर इथे मी झाकण घेतलेलं आहे. तर या झाकणामध्ये आपल्याला हे असं रोल गोल करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली पुरी गोल होईल. यामध्ये तुम्ही वेळ देखील पाडू शकतात, नाही पाडतात. असे छोटे छोटे गोल आपल्याला यामध्ये काढायचे आहेत, जेणेकरून ते छान कुरकुरीत पण होईल आपली. आणि खूप पटकन होते, जास्त वेळही लागत नाही. जर तुम्ही याचं प्रीमिक्स बनवून ठेवणार असाल तर तेही खूप म्हणजे जास्त दिवस टिकते, खराब होत नाही.
तर त्यासाठी जर तुम्हाला गडबड असेल आणि तुम्हाला लगेच पीठ तयार लागत असेल तर तुम्ही वेळ असेल तेव्हा हे तिन्ही पीठ एकत्रित करून ठेवू शकता. आपण तेल टाकले का पाहूया. तर इथे अजून तेल तापलेलं नाही. पांढरे तीळ टाकल्यामुळे ते तळल्यानंतर खूप छान दिसतात, वरती आल्यावरती त्याचं टेक्स्चर खूप छान येतं. याचे तुम्ही धपाटे देखील करू शकतात. यामध्ये तुम्ही सर्व भाज्या मिक्स करून कांदा, टोमॅटो वगैरे, गाजर ते सर्व ऍड करून याचे आपण जे रुमालावरती धपाटे करतो तशा पद्धतीने करू शकता. जर तुम्हाला ऑइली खायचं नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने देखील करून खाऊ शकता. तर इथे आपलं तेल तापलेलं आहे आणि ही तिखट पुरी आपण चार ते पाच दिवस म्हणजे पुरे टिकल अशी आहे, खराब होत नाही. प्रवासामध्ये हा उत्तम पर्याय आहे. यामध्ये तुम्ही हळद देखील ऍड करू शकता. तर इथे मी हळद टाकलेली नाही. दह्यासोबत किंवा सॉस सोबत, टोमॅटो केचप सोबत अगदी भारी लागते हे. जर तुम्हाला जाड आवडत असेल तर तुम्ही इथे जाडही करू शकता, पण पातळ केली तर खूप छान आणि कडक होते. तर इथे पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीची आपली छान अशी कडक कुरकुरीत पुरी झालेली आहे. तर याच पद्धतीने आपण बाकीच्या तळून घेऊया. आणखी थोडंसं मी इथं करून दाखवते तुम्हाला.